मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. walmik karad आणि इतर आरोपींना अटक केलेली असताना कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. पोलिसांना अजूनही कृष्णा आंधळेचा शोध लागू शकलेला नाहीये. असं असताना आता Walmik Karadला पकडण्यासाठी त्याच्याच सहकार्याची गाडी बीड पोलिसांकडून वापरण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या anjali damaia यांनी केलाय. anjali damaia यांनी पोस्ट लिहित पोलिसांचं पत्र समोर आणलंय. दमानिया त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, हे अतिशय गंभीर आहे. यानंतर कसा विश्वास ठेवायचा पोलीस चौकशीवर? तुमची गाडी घेऊन आरोपीला शोधा आणि आरोपी मिळताच आमच्याशी संपर्क साधावा असा आदेश स्कॉर्पिओ नंबर एम एच चव्वेचाळीस ए डी शून्य सात दोन सात याचे मालक यांना बीड पोलिसांनी दिला. या स्कॉर्पिओचे मालक कराडचे मित्र balaji tandale. तपास मुद्दाम भलत्याच दिशेने भरकटत नेण्यासाठी आणि कराडला गुन्ह्यातून बाहेर काढण्यासाठी हे केलं गेलं. हा राजकीय दबाव कोणी टाकला असेल हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? एस पी अविनाश बारगळ, राजेश पाटील, प्रशांत महाजन गोसावी, भागवत शेलार या सगळ्यांना बरखास्त करा आणि यांना बालाजी तांदळेसह सहआरोपी करा. दरम्यान दमानिया यांच्या पोस्टच्या आधी तांदळे यांनीच हे पत्र माध्यमांसमोर आणलं होतं. सततच्या आरोपांमुळे हे पत्र समोर आणल्याचं तांदळे म्हणाले होते. मुंबई तकने तांदळे यांच्याशी संवाद साधला होता, तेव्हा तांदळे यांनी मुंबई तकला काय माहिती दिली ती सुद्धा ऐकूयात.
मी आरोपी पकडण्यासाठी मला पोलीस प्रशासनानं पत्र दिलेलं होते. का आम्हाला वाटाला टोल लागत होते ना, टोल लागल्यामुळे ते पत्र दिलं होतं.
हं.
मी पत्र ओपन केलं आज.
हं.
मी सहन तरी किती दिवस करायचं, मी शांत संयम पाळला, तर तुम्ही वर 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 ॲलिगेशन इतके करलात की ते सहनच व्हायना.
हं. काय काय म्हणजे नेमकं काय पत्र होतं आणि तुम्हाला कशामुळे दिलं?
तपास कामी आम्ही गाडी फिरत, तपास कामी आमची गाडी आणि मी फिरत होतो ना आम्ही पोलीस प्रशासनासोबत, म्हणून ते पत्र दिलेलं होतं.
हं. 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 हे कुठला तपास करायला तुमची गाडी हं.
म्हणजे हे आरोपी पकडण्यासाठी तपास कामी आम्ही फिरत होतो.
हं.
आरोपी पकडण्यासाठी आम्ही मुंबई, कर्नाटक, पुणे, पुन्हा औरंगाबाद, म्हणजे भरपूर ठिकाणी फिरलो ना.
हं. हं. हं.
सांगण्यासारखं म्हणजे दहा हजार तीनशे किलोमीटर गाडी फिरली आहे.
अच्छा. म्हणजे अ, त्यांनी जी तुमची जी गाडी आहे प्रायव्हेट गाडी, ती त्यांनी एक तपासासाठी त्यांच्याकडे घेतली होती आणि त्याच्यामध्ये ते तपास करत होते, असं आहे.
हो हो घेतले. हो हो हो. विषय काय झाला, पोलीस प्रशासनाची गाडी बघितल्यानंतर आरोपी पळून जाऊ शकतो, लाल दिवा बघितल्यानंतर, म्हणून माझी गाडी घेऊन फिरलो.
अच्छा. हां, हां, हां. बरं.
दरम्यान फरार आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांनी खासगी गाडीचा वापर केल्याने आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. यावर आता बीड पोलिसांकडून काही स्पष्टीकरण येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.